आर जी राजगृह मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
आर जी राजगृह मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं परभणी इथल्या घटनेचा तीव्र धिक्कार करण्यात आला आहे. तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या अवमानकारक वक्तव्याबद्दल त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आर जी राजगृह मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आंदोलन करण्यात आलं. परभणी इथं संविधान प्रतिकृतीची मोडतोड करण्यात आली. यानंतर परभणीत तणाव पसरला. दरम्यान न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचं समोर आलं आहे. संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली.
परभणी येथील ज्या ज्या भीमसैनिकावर गुन्हे दाखल झाल्यात त्या सर्व भीमसैनिकाच्या गुन्हे या महाराष्ट्र पोलिसांनी त्यांचे गुन्हे माघारी घेतले पाहिजे. त्याच्यात जी सत्य काय आहे ती लोकांपर्यंत तुम्ही पोचवलं पाहिजे. आणि लोक सांगतात की भीमसैनिक विनाकारण रोडवर उतरतात.
याचबरोबर संसदेत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलं. त्यांच्या या कृतीबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत अमित शहा माफी मागत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. बॅनरवरून यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटीचा प्रसंग घडला.